आज आंतरराष्ट्रीय योग दिन. जगभरात आजचा दिवस साजरा केला जातोय. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस 170हून अधिक देशात साजरा केला जातोय. देशभरात ठिकठिकाणी योगाभ्यास केला जातोय. आज पहाटे नौसेनेनंही योगाभ्यास केला. पंतप्रधान मोदी 8000 लोकांसह योगाभ्यास केलेला आहे. तर श्रीनगरमधील दल लेक किनारी असलेल्या शेरे काश्मीर आंतरराष्ट्रीय संमेलन केंद्रावर योगाभ्यास करणार आहेत. तर काश्मीरमधील दहशतवादामुळे पसरलेली नकारात्मक ऊर्जा योगाभ्यासाद्वारे तिथली तरुणाई सकारात्मक करणार आहे.
हाथ निकाल. अबे यार, रिलैक्स कर यार, छोटे सांस ले, भेजे में खाली ऑक्सीजन डाल, जाने का है सबको, घाई मत कर, घाई मत कर, जाने के लिए घाई मत कर.
तर जगभरातील 170हून अधिक देशांमध्ये योगाभ्यास केला जातोय. तर 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभरात साजरा केला जातोय. तर नरेंद्र मोदींनी देखील श्रीनगरमध्ये योगाभ्यास केलेला आहे. आज पहाटे नौसेनेनं देखील योगाभ्यास केल्याचे दृश्य तुम्ही पाहू शकतायत. तर योगाभ्यास जगभरातील 170हून अधिक देशांमध्ये केला जातो. तर आज सकाळीच नरेंद्र मोदींनीही योग दिनाचं महत्त्व समजावून सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी राजनाथ सिंह, JP Nadda, Yogi Adityanath, Ashwini Vaishnav, Piyush Goyal, Nitin Gadkari, Kumar Swami, Kiran Rijiju हे सगळे नेते आणि मंत्री, नवनिर्वाचित मंत्री आपण म्हणू शकतो, हे सगळे योगाभ्यास करताना दिसतात. 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. योगाभ्यास करतानाची ही नेते मंडळी तुम्ही पाहू शकतात. तर अभिनेता जॅकी श्रॉफ यांनी सुद्धा योग दिन साजरा केलेला आहे. योग करतानाचे ही तुम्ही दृश्य पाहू शकता. तर आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. तर अनेक अभिनेते, नेते मंडळी यांनी सुद्धा योग अभ्यास केलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा योगाभ्यास केलेला आहे. तर थोड्याच वेळापूर्वी सगळ्या नागरिकांना त्यांनी प्रतिपादन देखील केलेलं आहे. योग केल्यामुळे आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडून येतात. त्यासोबतच योगाला आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनवा असं देखील नरेंद्र मोदींनी नागरिकांना संदेश दिलेला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी श्रीनगरमध्ये हा योग दिवस साजरा केलेला आहे. आज तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतात सगळे नेते मंडळीही योगाभ्यास करताना आपण पाहू शकतोय. त्यात राजनाथ सिंह, JP Nadda, Yogi Adityanath आणि असे अनेक नेते मंडळी योगाभ्यास करताना आपण पाहिलेले आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही 8000 नागरिकांसोबत योगाभ्यास केलेला आहे. तर आज पहाटे नौसेनेनंही योगाभ्यास केल्याचे दृश्य तुम्ही थोड्याच वेळापूर्वी पाहिलेले आहेत. तर आज जगभरात जवळपास 170 देशांहून अधिक देशांमध्ये हा योगाभ्यास केला जातो, योग दिन हा साजरा केला जातोय. तर आज पहाटेपासूनच योग दिन साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. अनेक नागरिकांनी या योगाभ्यासात आपला सहभाग नोंदवलेला आहे. तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता. आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. योगा केल्यामुळे आपल्या आयुष्यात अनेक बदल घडले जातात. त्यामुळे योग दिनाचं महत्त्व आणि आपल्या आयुष्यात योग किती महत्त्वाचा आहे हा एका प्रकारे संदेशच सगळ्या नेते मंडळींनी आपल्याला दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाचं 10वं वर्ष आहे. दरवर्षी जगभरात 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राच्या 177 सदस्य देशांमध्ये योग दिवस साजरा केला जातो. 11 डिसेंबर 2014 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवसाला मंजुरी देण्यात आली. नमस्कार आणि श्लोकांना अनिवार्य कॅटेगरीतून हटवलं गेलं. तर आज 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस किती महत्त्वाचा आहे याचा संदेश अनेक नेते मंडळींनी आज आपण आपल्याला दिलेला आहे. तर नरेंद्र मोदींनी सुद्धा 8000 नागरिकांसोबत योग अभ्यास केलेला आहे, नौसेनेनंही योग अभ्यास केलेला आहे. तर अशा प्रकारे जगभरात हा योग दिन साजरा केला जातोय. 2014 साली पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर नरेंद्र मोदींनी जागतिक योग दिनाची सुरुवात केली होती. यंदा 10वं वर्ष आहे. तर अनेकांनी योग करण्यास सुरुवात करून आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणलेला आहे.
नीचे की तरफ और धीरे धीरे श्वास लेते हुए ऊपर की तरफ और दोनों हाथों को नीचे की तरफ और विश्राम कीजिए. यहाँ चालन क्रिया का अभ्यास समाप्त हुआ. अब हम योगासनों का अभ्यास शुरू करेंगे. सभी आसनों का अभ्यास एक एक बार करेंगे. पहला आसन ताड़ासन. दोनों पैरों के बीच में 2 इंची का दूरी बना के रखिए. दोनों हाथों को सामने से कंधों के समान अंतर लेके आइए. दोनों हथेलियों को मिलाइए और उंगलियों को फंसाइए और हथेली को बाहर की तरफ घुमाइए और धीरे धीरे दोनों हाथों को ऊपर उठाइए. हो सके तो को ऊपर उठाने का प्रयास और संतुलन बनाने का प्रयास और धीरे धीरे एड़ियों को नीचे लीजिए और दोनों हाथों को नीचे लेके आकर सामान्य स्थिति में विश्राम कीजिए. अगला अभ्यास पाद हस्तासन. यहाँ अभ्यास जिसे हाई बीपी है, हर्निया है, हाइपरगैस्ट्राइटिस है, ऐसे व्यक्ति सावधानी के साथ इसका अभ्यास करना है. दोनों पैरों के बीच में 4 इंची का दूरी बना के रखिए. श्वास भरते हुए दोनों हाथों को सामने से सिर के ऊपर लेके जाइए और धीरे धीरे श्वास बाहर छोड़ते हुए कमर से आगे की ओर झुकिए और दोनों हाथों को दोनों पैरों के पंजे।
यहाँ पे देखेंगे तो यहाँ पे वॉशरूम है बोलते यहाँ देखिए रेसिपी बोलते।